संत सावतामाळींना दर्शन देण्यासाठी पांडुरंगाच्या पालखीचे प्रस्थान संत सावतामाळींच्या भेटीसाठी आज पंढरपुरातून विठ्ठलाच्या पादुकांची पालखी आरणकडे प्रस्थान ठेवली कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत संत सावतामाळी यांनी आपल्या कामात विठ्ठल पाहिला म्हणूनच आषाढी वारीनंतर प्रत्यक्ष विठ्ठल संत सावतामाळी यांना दर्शन देण्यासाठी जात असतात आणि याकरिता आज परंपरेप्रमाणे काशी कापडी प्र समाज प्रसाद कळसे यांच्या घरातून पांडुरंगाच्या पादुकांनी अरणकडे प्रस्थान ठेवले पंढरपूर ते अरण हा पालखी सोहळा पायी जात असतो यामध्ये यंदा प्रथमच आमदार अभिजित पाटील किलोमीटर पायी चलत रोपडे पर्यंत प्रवास करणार आहेत हरिनामाच्या जयघोषात पांडुरंगाचा पालखी सोहळा निघाला आहे परंपरेनुसार पंढरपुरातून काशी कापडी समाजाच्या मठातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पांडुरंगाची पालखी मोठ्या उत्साहाने निघालेली आहे ही पांडुरंगा पाल पा, पांडुरंगाची पालखी पादुका घेऊन पांडुरंगाच्या जा मंदिरामध्ये जाते मंदिरातून प्रदक्षिणा घालून आरण करे रवाना होते तीन दिवसाचा पायी प्रवास असतो दो, दोन मुक्काम असते आणि तिसरा मुक्कामाला आरणला पालखी पोचते खर तर सातशे वर्ष झाली संत सावता महाराजांनी काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत कारण या ठिकाणी माझी मुळा कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठलराया त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठ वासी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे रोपळ्यावरनं त्या ठिकाणी अस्ठी आणि अस्ठीवरनं आरण तीन दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि तेवीस तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा सहा दिवसाचा कार्यक्रम आहे यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री याने दीडशे कोटी रुपयेचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे त्यामुळं या आता येणाऱ्या काळामध्ये संत सावता महाराजांचं त्या ठिकाणी जे कार्य आहे त्यांचे जे ओय आहेत अभंग आहेत ते जगभर त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि त्याचबरोबर त्यांच्या सोबत तिथं असणारे गुरव ज्यांनी ह्या सगळ्या अभंग कव्या लिहिल्या ह्या दोघांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि आरणला आज त्या ठिकाणी आम्ही सगळेजण पायी चालत निघालो बिरो रिपोर्ट एस मराठी पंढर